हॅलो नमस्कार, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरीसुद्धा तुम्ही इथं राईस मास्क कशा प्रकारे तयार करायचं. तर सर्वात आधी तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घ्यायचा आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते तांदूळ आहे ते तुम्ही इथं थोडंसं जास्त पाणी घालून तुम्ही गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आता इथं शिजल्यानंतर अशा प्रकारे पाणी आल्यानंतर हे जे पाणी आहे ते तुम्ही इथं वापरायचं आहे मास्क बनवण्यासाठी. राईस आहे ते सुद्धा तुमची स्किन एकदम क्लिअर करतं. राईस असू दे किंवा राईस वॉटर असू दे, तुम्ही इथं कोरियन आणि जापनीज जे लोक आहेत ते आपल्या स्किन केअरमध्ये खूप जास्त इथं तांदळाचा वापर करतात, म्हणून त्यांची स्किन आहे ती एकदम क्लिअर राहते. आता इथं पाणी आहे ते 10 ते 15 मिनिट इथं शिजवल्यानंतर जे भात आहे तो शिजवल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे त्यामधून इथं पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे आणि हेच पाणी आपण राईस मास्क बनवण्यासाठी वापरायचं आहे. मार्केटमध्ये सुद्धा इथं तुम्हाला मास्क असतात ते मिळतात, पण ते खूप जास्त एका मास्कची किंमत आहे ती 100 रुपये असते. तर घरीच तुम्ही अशा प्रकारे मास्क बनवून तुम्ही यूज करू शकता. तर आता ह्या पाण्यामध्ये मी 1 चमचा गुलाबजल ॲड केलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये 1 चमचा इथं ग्लिसरीन वापरायचा आहे. ग्लिसरीनसुद्धा तुमच्या स्किनला आहे ते खूपच हायड्रेट ठेवतं आणि जर तुमची स्किन आहे ती कोणत्याही टाईपची असू दे, ग्लिसरीनमुळे तुमची स्किन आहे ती एकदम सॉफ्ट बनते आणि हायड्रेटेड दिसते. त्यानंतर ह्यामध्ये मी 1 चमचा इथं मी खोबरेल तेल देखील ॲड केलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये तुम्ही 1 चमचा ॲलोवेरा जेलसुद्धा इथं घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व इंग्रीडियंट आहेत ते नॅचरल इंग्रीडियंट आहेत, ह्यामुळे तुमची स्किन आहे ती खूपच हायड्रेट दिसते. तुम्ही जसं मार्केटमध्ये मास्क वापरता त्याप्रमाणे इथं मास्क तयार होतं. आता इथं मास्क बनवण्यासाठी अशा प्रकारे तुम्हाला मार्केटमध्ये यूज अँड थ्रू इथं नॅपकिन मिळतात आणि ते नॅपकिनसुद्धा तुम्ही जरी एक पॅकेटसुद्धा घेतला तर त्याच्यामध्ये 25पर्यंत तुम्हाला अशा प्रकारे नॅपकिन अवेलेबल असतात, जे की एक मास्कची प्राईस असते त्यामध्ये तुम्हाला 25 मास्क येतात आणि तुम्ही घरी अशा प्रकारे यूज करू शकता. आता हा जो मास्क आहे तो इथं मी जे आपण इथं राईस वॉटर बनवलेला आहे त्यामध्ये इथं भिजत ठेवायचा आहे 4 ते 5 मिनिट आणि इथं मास्क आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे, राऊंड शेपमध्ये इथं कट करून घ्यायचा आहे. आपल्या चेहऱ्यावरती एकदम परफेक्ट बसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे हा जो मास्क आहे तो कट करून घ्यायचा आहे. एकदम इझी कटसुद्धा होतं आणि ह्यामध्ये जे आपण बनवलेलं जे राईस वॉटर आहे ते सुद्धा एक इझिली ऑब्झर्व करतं आणि स्किनवरती हा जो मास्क आहे तुम्ही अप्लाय करायचा आहे. आता हा जो मास्क आहे तो 4 ते 5 मिनिट तुम्ही अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या फेसवरती ॲडजस्ट करून तुम्ही इथं लावून घ्यायचा आहे. हा जो मास्क आहे तो अशा प्रकारे इथं कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या फेसवरती व्यवस्थित इथं सेट होईल.
हा जो मास्क आहे तो बनवण्यासाठी देखील इथं खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. एकदम हे वापरल्यानंतर तुमची स्किन आहे ती खूपच हायड्रेटेड बनते आणि जसं की आपण जे मार्केटमधले जे मास्क वापरतो, हायड्रेटेड मास्क वापरतो, तशा प्रकारे ह्या मास्कने सुद्धा तुम्हाला रिझल्ट येतात. तर तुम्ही सुद्धा नक्कीच एकदा तरी अशा प्रकारे तुम्ही मास्क आहे तो ट्राय करून पाहू शकता. आता हा जो मास्क आहे चेहऱ्यावरती 10 ते 15 मिनिट ठेवून द्यायचा आहे आणि जे उरलेलं जे राईस वॉटर आहे ते सुद्धा पुन्हा एकदा तुम्ही थोडंसं इथं पुन्हा एकदा तुम्ही इथं मास्क थोडा ड्राय झाल्यानंतर त्यावरती तुम्ही पुन्हा एकदा तो राईस वॉटर आहे तो अप्लाय करायचा आहे. 2-3 वेळा तुम्ही अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो मास्क आहे तो रिमूव्ह करायचा आहे. तुम्हाला सुद्धा एक अमेझिंग रिझल्ट इथं दिसतील. जर तुमचे ओपन पोर्स असतील, स्किनवर डलनेस असेल, स्किन आहे ती काळवंडलेली असेल, डोळ्याखाली जी काळी वर्तुळे असतात ती सुद्धा ह्या मास्कमुळे इथं रिमूव्ह व्हायला मदत होते आणि स्किन एकदम आहे ती ग्लो करते आणि ग्लास स्किन बनते.
जर हा व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर तुम्ही इथं लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच युजफुल व्हिडिओज तुमच्याबरोबर शेअर करत असते.